मराठी व्याकरणातला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, काळ ओळखा. काळ हे तीन प्रकारचे आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आज आपण हे काळ कसे ओळखायचे ते शिकणार आहोत. वर्तमान काळामध्ये क्रिया आत्ता घडत असते, तर भूतकाळामध्ये क्रिया पूर्वी घडून गेलेली आहे आणि भविष्यकाळात क्रिया पुढे म्हणजेच नंतर घडणार आहे. हे कसं ओळखायचं? मराठी व्याकरणामध्ये क्रियापद हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. तुम्ही क्रियापदावरूनच काळ ओळखणार आहात, तो वर्तमान काळ आहे, भूतकाळ आहे की भविष्यकाळ आहे. आता वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ ओळखण्यासाठी एक साधी सोपी युक्ती आहे. ती क्रियापदाला जर ती, ते, तो, तात, आहे, पाहिजे हे जर क्रियावाचक जो शब्द आहे त्याला जोडलेले असतील तर तो वर्तमान काळ. ला, ली, ले, ल्या, होता, होती, होते, होतात हे शब्द त्या क्रियावाचक शब्दाला जोडलेले असतील तर तो भूतकाळ असतो. आणि इल, एल, एन, इन, नार हे शब्द क्रियावाचक शब्दाला जोडलेले असतील तर तो असणार भविष्यकाळ. याच्यासाठी मी उदाहरणं लिहून दाखवते, त्यावरून तुम्हाला लगेचच समजेल. ही मी उदाहरणादाखल काही वाक्य दिलेली आहेत, त्यावरून तुम्हाला लगेचच कोणता काळ आहे समजेल. आता बघा, सचिन क्रिकेट खेळतो. शेवटचा शब्द जो खेळतो आहे क्रियापद, त्याला तो जोडलेलं आहे, म्हणजे ती, ते, तो कोणताही शब्द आला तर ते वर्तमान काळच आहे. राधा रांगोळी काढते, आलं लक्षात? हे वर्तमान काळी आहे, ओळखण्यासाठी अत्यंत सोपे. पुढे आहे सचिन क्रिकेट खेळला, भूतकाळातली क्रिया आहे. ला, ली, ले, ल्या, होता हे जर आले तर ते भूतकाळ. सचिन क्रिकेट खेळला, राधाने रांगोळी काढली, म्हणजे शेवटी ला, ली जर आलं क्रियावाचक शब्दाला जोडलेले तर तो भूतकाळ. आणि भविष्यकाळात बघा, सचिन क्रिकेट खेळेल, राधा रांगोळी काढेल, म्हणजे इथे काढेल म्हणजे एल, एन, इल, इन, नार हे जर शब्द क्रियावाचक शब्दाला जोडलेले असतील तर तो आहे भविष्यकाळ. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.